नमस्कार सदाशिव दादा. नमस्कार सदाशिव दादा. चाय चाय पाणी झालं का? हो, चहा पाणी झालं की. तुमचं झालं का? कशा आहात तुम्ही? काय चाललंय तुमचं? काय चाललंय? नमस्कार. हो, होय, झालं. काय चाललंय मग? बटाटे लागवड करायची आहे. हा, आता बटाटे लावतात तुमच्याकडे? आता बटाटे बटाटे. आता ते मका वगैरे लावत नाहीत काय तुमच्याकडे? मका असतोय ना लावलेला? सर्जेराव दादा नमस्कार. लाईक करा सर्वांनी, लाईक करा.
हे काय गं?
चहा प्यायला या. प्या प्या, चहा पिला बघा. काय आता असं पहिलाच आहे. हो हो, मग मक्का पण असतो. हा, मका पण असतो ना. बटाट्या पण लावतात का? काय चाललंय तुमचं सर्जेराव दादा? कशा आहात तुम्ही?
काय कशी गाडी येते? पाच पाच पाच.
येऊन दे की बाया, तुझे काय पोटात दुखायला आलंय? बसून तेवढं पण करायचं होईना. झालं का तुझं पाठ करणं?
नाही.
हा.
बोला सदाशिव दादा कुठे गेले बाबा? का कमेंट टाकल्या? सदाशिव दादा सर चला जेवायला. अ बाबा माझ्या एवढ्या लवकर. <laughs> चला चला, काय बनवलंय जेवायला दादा? लवकर जेवता बाबा तुम्ही. रमेश दादा पण लवकर जेवतात. ते पण आता जेवायला बसले असते. आमचा टाइम हो हो, तेच ना, हाच टाइम आहे तुमचा.
घे, तुला पाहिजे होतं ना, घे.
बोकडाचे मटण आहे, या खायला. <laughs> हा खावा खावा. चिकन आणलं होतं काल आम्ही. मटन मटन खावा तुम्ही. हो का? हा, काल आणलेलं चिकन. सदाशिव दादा हो का म्हणतात. प्यार से बोलो, जोर से बोलो, पूनम ताई बोलो बोलो. पांडुरंग दादा नमस्कार. पांडू दादा काय चाललंय पांडू दादा? झालं का चहा पाणी का जेवण?
तेजस, जय भीम ताई, जय भीम. तेजस दादा नमस्कार. लाईक डन. पांडुरंग दादा न धन्यवाद. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम दादा. पूनम ताई, तुम्ही वेड्या आहे का? मी चहा पित नाही हो. होय, मला काय माहिती तुम्ही चहा पित नाही ते. मला कसं माहिती होणार आता? गदू, आवाज कमी कर. कुठून आहात तेजस दादा तुम्ही? जय भीम तेजस दादा, कुठून आहात? हाय बलिराम गायकवाड, हाय, हॅलो, नमस्कार. पूनमताई मला विसरून चालले तर? नाही हो, विसरले नाही. तुम्ही कसं सांगताय विसरले म्हणून? नाही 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 नाही, असं कसं विसरून चालेल?
होय, आणतोय ना.